हातावरच्या फोडाप्रमाणे जपतो करून पाणी आपल्या काळजाचं. उन्हाचे चटके खात आम्हा सावलीत ठेवतो. खरंच नवरा तो नवराच असतो. हजारो चिंता डोक्यात, चेहरा मात्र सदैव हसरा. धडपड सगळ्यांना सुखी ठेवायची, नाही कधी विचार दुसरा. न पेलणारं ओझही तो न डगमगता ओढत राहतो. खरंच नवरा तो नवराच असतो. जीव कितीही दमला तरी कधी नाही चिडत. जीव कितीही दमला तरी कधी नाही चिडत. अनेकदा त्याच्या मनात लपलेलं दुःख कुणा नाही कळत. काळजीपोटी रागवून पुन्हा प्रेमानं जवळ करतो. खरंच नवरा तो नवराच असतो. नवरा म्हणजे मजबूत छप्पर असतं घराचं. नवरा म्हणजे प्रवेशद्वार पाहिलेल्या सगळ्या स्वप्नांचं. सगळ्यांच्या आवडीनिवडी जपता स्वतःचं मन मात्र तो मारतो. खरंच नवरा तो नवराच असतो. हातावरच्या फोडाप्रमाणे जपतो करून पाणी आपल्या काळजाचं. उन्हाचे.